सर्वांना नमस्कार. महावाचन उत्सव -2024 यामध्ये शाळा रजिस्ट्रेशन कसे करायचे, विद्यार्थ्यांचा सहभाग, फोटो किंवा व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचे, प्रमाणपत्र प्राप्त करणे याविषयी माहिती पाहणार आहोत. दिनांक 16 ऑगस्ट 2024 महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे एक पत्र आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये हा उपक्रम राबवायचा आहे. सदर उपक्रमामध्ये इयत्ता 3री ते 12वी या इयत्तेतील विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. उपक्रमांचे स्वरूप. उपक्रमातील नोंदीसाठी महाउत्सव या नावाने वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणार आहेत. एका मिनिटाचा व्हिडिओ, ऑडिओ क्लिप तयार करून त्याची तपासणी करून महावाचन उत्सव या वेब ॲप्लिकेशनवर मुख्याध्यापकांनी अपलोड करायचा आहे. महावाचन उत्सवाचा कालावधी असणार आहे दिनांक 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024. शाळांच्या मुख्याध्यापकाने शाळा रजिस्टर करण्याचा कालावधी असणार आहे दिनांक 16 ऑगस्ट 2024 ते 23 2024 पर्यंत. विद्यार्थी वाचन लेखन सहभाग असणार आहे दिनांक 20 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024 पर्यंत. मुख्याध्यापकांनी लेखन व्हिडिओ अपलोड करण्याचा कालावधी दिनांक 20/8/2024 ते 29/8/2024 पर्यंत. मूल्यांकन त्याचबरोबर राज्यातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग कसा घेतला होता त्याबाबतचे गुणदानही आहे. त्यामुळे महावाचन उत्सव यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे शाळा रजिस्ट्रेशन कसे करणे, विद्यार्थी सहभाग, फोटो किंवा व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचे याविषयी माहिती संपूर्ण प्रात्यक्षिक स्वरूपात आपण पाहूया. प्रथम आपण महावाचन उत्सव या वेबसाईटला भेट देऊया. प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून आपण महावाचन उत्सव या वेबला भेट द्यायची आहे. महावाचन उत्सव -2024 या पोर्टलला भेट दिल्यानंतर या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसिडर आहेत महानायक अमिताभजी बच्चन. एका बाजूला वाचनाचे 3 नियम फायदे दिले आहेत. शाळेच्या रजिस्ट्रेशन कसे करायचे याविषयीचा एक टॅब दिला आहे. यात प्रथम आपण भाग घेत असाल तर आपणास नव्याने रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे. यापूर्वी रजिस्ट्रेशन केले असेल तर आपण आपला पासवर्ड व युजरनेम टाकून लॉग इन करणे गरजेचे आहे. आता आपण महावाचन उत्सव -2024 मध्ये शाळा रजिस्ट्रेशन कसे करायचे याविषयी माहिती पाहूयात.
सर्वप्रथम मुख्याध्यापकाचे नाव टाकायचे आहे. मुख्याध्यापकाचा ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे व मोबाईल नंबरसुद्धा या ठिकाणी प्रविष्ट करायचा. युडायस नंबर टाकल्यावर आपणास शाळेचे नाव, जिल्हा, तालुका या ठिकाणी प्रविष्ट करायचा असून त्यानंतर मॅनेजमेंट टाईप टाकायचा आहे. त्यानंतर शाळेचे माध्यम टाकून शाळेतील इयत्ता 3री ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी आहे.
संख्या टाकायची.
त्यानंतर खाली पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर पुन्हा एकदा तो पासवर्ड आपणास कन्फर्म करून सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर महावाचन उत्सव -2024 यासाठी आपली शाळा रजिस्ट्रेशन होणार आहे. यापूर्वीच शाळा रजिस्ट्रेशन केले असेल, युजर ID log in या टॅबचा वापर करायचा आहे. यातील काही ठिकाणी आपणास युजर, ईमेल, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. चला तर करूयात आपण आपल्या शाळेची महावाचन उत्सव उपक्रमात नोंदणी. त्यासाठी सर्वप्रथम मुख्याध्यापकाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्याचे आडनाव टाकायचे आहे. त्यांचा ईमेल ID, mobile number प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. युडायस नंबर टाकल्याबरोबर आपल्या शाळेचे नाव, जिल्हा, तालुका, मॅनेजमेंट टाईप येणार आहे. आपणास या ठिकाणी फक्त मीडिया शाळेचे माध्यम निवडायचे आहे. त्यानंतर इयत्ता 3री ते 12वीमध्ये जी संख्या असेल ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महावाचन उत्सव -2024 या वेबसाठी आपणास पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट करत असताना आपणास माहिती आहे की कॅपिटल लेटर्स, नंबर किंवा स्पेशल कॅरेक्टरचा वापर करून एक स्ट्रॉंग पासवर्ड बनवायचा आहे. बनवलेला पासवर्ड पुन्हा एकदा टाकून कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड केल्यानंतर सबमिट या टॅबवर क्लिक करून आपले महावाचन उत्सव -2024 यासाठी सक्सेसफुल नोंदणी झाल्याचे आपणास दिसत आहे. त्यानंतर परत होम पेजवर जाऊन युजर लॉगिन करायचे आहे. आपण नव्याने तयार केलेला युजर नेम, ईमेल व पासवर्ड टाकून लॉगिन करायचे आहे. लॉगिन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणापुढे महावाचन उत्सव -2024चे एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपणास हे पेज दिसत असून यात वरच्या बाजूला या तीन चौकटी दिसत आहेत.
चे नाव तर व्हाईट चौकटीत शाळेतील तिसरी ते 12वीपर्यंतची शाळेतील संख्या दिसत आहे. ग्रीन चौकटीत किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला ती संख्या दिसणार आहे. आपण या नोंद केलेले विद्यार्थी दिसणार आहेत. आपणास शाळेतील बेस्ट 5 व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. उत्कृष्ट व्हिडिओ असावेत. त्यानंतर खाली रिपोर्ट यामध्ये आपल्याला पाहू शकतो त्या सहभागाबाबत आपणास या ठिकाणी एक्सेल शीट डाउनलोड करून घेऊ शकतो.
सहभाग व्हिडिओ किंवा फोटो कसे अपलोड करतात ते समजून घेऊयात. यामध्ये वर पहा, क्रिएट न्यू सबमिशन हा टॅब दिला आहे, त्यावर आपण क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणापुढे महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म ओपन होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, त्याचा रोल नंबर, क्लास, इयत्ता, तुकडी, त्यानंतर ज्या भाषेत व्हिडिओ केला आहे ती भाषा निवडायची आहे. त्यानंतर त्या विषय किंवा पुस्तकाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर खाली त्याने घेतलेला फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करावयाचा आहे. त्यानंतर आपण PDF, JPG, PNG, video, audio file टाकू शकतो. त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थ्याचा सहभागाबाबत 10पैकी गुण देऊन सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. आपण आता एका विद्यार्थ्याचा व्हिडिओ किंवा फोटो अपलोड कसा करायचा आहे ते आपण पाहूयात. सर्वप्रथम विद्यार्थ्याचे पहिले नाव टाकावे, नंतर आडनाव टाकून घेऊन त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकून इयत्ता निवडायची आहे. तुकडी निवडून त्याने फोटो किंवा व्हिडिओ जो वाचन केलेला आहे त्याची भाषा निवडून त्या पुस्तकाचे नाव किंवा टॉपिक किंवा व्हिडिओचा विषय नाव निवडून चूज फाईल करायचे आहे. विद्यार्थ्याच्या महावाचन उत्सव त्या ठिकाणी विषयाची फाईल या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यात आपण PDF, JPG, PNG, video, audio या ठिकाणी आपण अपलोड करू शकतो. व्हिडिओ असेल तर किती कमीत कमी 1 मिनिटाचा असावा, तो या ठिकाणी आपण चूज फाईल या बटनावर क्लिक करून आपल्या संगणकाच्या ज्या ठिकाणी ती इमेज असेल त्या ठिकाणावरून ओपन करून अपलोड करायची आहे. ती इमेज अपलोड झालेली आहे, त्यासाठी आपणास मार्क द्यावयाचे आहेत. विद्यार्थ्याचा उत्कृष्ट सहभाग असेल आपणास 10पैकी गुण द्यावयाचे आहेत. 10पैकी आपण गुण देऊयात. मार्क दिल्यानंतर आपण सबमिट या बटनावर क्लिक करूयात. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्याची माहिती सक्सेसफुली मेसेज आपणास प्राप्त होतो. म्हणजे आपल्या आणखी एक विद्यार्थी महावाचन उत्सव यामध्ये सहभागी झाल्याचे दिसून येते. आपण आता डॅशबोर्डवर आल्यावर आपणास आपल्या विद्यार्थ्याची संख्या या ठिकाणी दिसून येतात. त्याचे सहभागी प्रमाणपत्र आपणास कसे मिळवायचे ते पाहूयात. रिपोर्टमध्ये आपल्या विद्यार्थ्याचे नाव दिसत आहे. नावापुढे सर्टिफिकेट हे टॅब दिसत आहे. त्यात जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर 2 दिवसांनी आपणास विद्यार्थ्याचे सर्टिफिकेट प्राप्त होते. त्यानंतर आपण ते नंतर डाउनलोड करून घ्यावयाचे आहे. नवीन विद्यार्थ्याचे क्रिएट न्यू सबमिशन या टॅबवर क्लिक करून पुन्हा नवीन विद्यार्थ्याची नोंदणी करू शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील एक एक विद्यार्थ्याची माहिती अपलोड करायची असून त्याचा महावाचन उत्सव -2024 या उपक्रमामध्ये सहभाग आपणास नोंद करता येणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शाळेची नोंदणी व त्याविषयी विद्यार्थी सहभाग कसा नोंदवून त्याचे प्रमाणपत्र आपणास कशा प्रकारे प्राप्त होईल याविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे आपण हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर Dhanyakumar Taralkar या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया परत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.